लातूरचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल आणि नंतर तो वाचला जाईल, तेव्हा त्या इतिहासामध्ये बोल्ड अक्षरामध्ये तुम्हाला नाव पाहायला मिळेल, ते म्हणजे खासदार सुधाकर शृंगारे. कारण 2019 पर्यंत लातूर लोकसभेतील जनतेला खासदार नेमका कसा असतो, कसा दिसतो, त्यांच्या पाठीमागं काय लवाजमा असतो, हे 2019 पर्यंत लातूर लोकसभेतील जनतेला माहीत नव्हतं. त्यांनी खासदारांचा चेहरा पाहिलेला नव्हता. कदाचित या लातूर लोकसभेतील जनतेला या अगोदरची 2019च्या अगोदरच्या खासदारांची नावं सुद्धा आठवत नसतील, पण 2019च्या नंतर लातूर लोकसभेचा चेहरा मोहरा बदलला. या लातूर लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर खासदार सुधाकर शृंगारे यांनी लातूरच्या जनमानसामध्ये वावरायला सुरुवात केली, मिसळायला सुरुवात केली आणि त्यांच्या प्रत्येक सामाजिक, धार्मिक आणि वैयक्तिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा हजेरी लावायला सुरुवात केली. तर आज अयोध्या येथील राम मंदिराचा उद्घाटन सोहळा आणि प्राणप्रतिष्ठेचा 22 जानेवारी रोजी होत असलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अहमदपुरामध्ये राम दरबाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या भरवण्यात येणाऱ्या राम दरबाराच्या निमित्तानं आपण उपस्थितांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत भाजपचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष गोविंदजी गिरी सुद्धा आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. महाराज, या आजच्या दरबाराच्या निमित्तानं आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
आज या ठिकाणी या लातूर लोकसभा मतदारसंघाचे दानशूर आणि लोकप्रिय खासदार म्हणून ज्यांची ख्याती आहे ते सन्माननीय सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या पुढाकारातून, यांच्या स्वखर्चामधून आज या ठिकाणी राम दरबार प्रति अयोध्या या ठिकाणी निर्माण करण्याचं काम खासदार शृंगारे साहेबांनी केलेलं आहे. सर्वप्रथम खासदार साहेबांना मनापासून सर्व राम भक्तांच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीनं धन्यवाद देतो की साहेब, या आमच्या सर्व रामभक्तांना अयोध्येला न जाता प्रति अयोध्या या ठिकाणी केला, त्याबद्दल पुन्हा एकदा साहेबांना मी निश्चित धन्यवाद देतो. या ठिकाणी खासदार साहेब आणि त्यांचे सुपुत्र शंकर भैया यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी हा राम दरबार या ठिकाणी उभा आहे. खासदार साहेबांनी सर्व जाती धर्मासाठी अनेक कार्यक्रम आजपर्यंत केलेले आहेत आणि आज राम भक्तासाठी हा कार्यक्रम ते स्वतःहून करत आहेत. या अहमदपूर शहर, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व हिंदू बांधवांना, राम भक्तांना मी आवाहन करणार आहे की आपण जास्तीत जास्त जणांनी याचा लाभ घ्यावा, मी असं आवाहन करतो.
तसेच याच ठिकाणी आपल्यासोबत भाजपचे प्रदेश प्रवक्ते गणेश दादा हाके पाटील सुद्धा उपस्थित आहेत. तर या राम दरबाराच्या निमित्तानं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, काय आपली भावना असणार आहे, काय प्रतिक्रिया असणार आहे?
अहमदपूरकरांच्या दृष्टीनं आणि लातूरकरांच्या दृष्टीनं हा अत्यंत गौरवाचा, अत्यंत आनंदाचा असा हा म्हणजे सोहळा आहे. खरं म्हणजे अयोध्येला सगळ्याच लोकांना जाणं शक्य नाही आणि प्रत्यक्षात इथं अयोध्या अवतरण्याचं काम प्रभू रामचंद्राच्या या ज्या काही प्रतिमा इथं साकारलेल्या आहेत आणि अशा अभिनव अशा संकल्पनेतून 2,30,000 दिव्यातून, म्हणजे दिवे हे मातीचे दिवे आणि त्याच्या प्रेझेंटेशननी त्यांच्या त्यातून राम, सीता आणि लक्ष्मण असं यांची प्रतिकृती इथं निर्माण करण्यात आलेली आहे. अत्यंत विलोभनीय, अत्यंत देखण्या स्वरूपाचे असं हे दृश्य या ठिकाणी निर्माण करण्यात आलंय. आतापर्यंत अशा स्वरूपाची संकल्पना देशातल्या कुठल्या कलावंताला किंवा राजकीय नेत्याला सुचलेली नव्हती, परंतु आमच्या लातूर लोकसभेचे लोकप्रिय खासदार अत्यंत म्हणजे त्याला म्हणतो की त्यांच्या संकल्पनेतून ही म्हणजे साकारलेली ही कल्पना आणि अवतरलेली ही सगळी प्रतिमा अत्यंत विलोभनीय आणि सुंदर अशी अशा स्वरूपाची आहे. आणि अशा पद्धतीचे अभिनय प्रयोग खासदार साहेबांनी यापूर्वी पण केलेले आहेत आणि अहमदपूरकरांसाठीचा हा जो प्रयोग आहे तो खऱ्या अर्थानं म्हणजे आतापर्यंतच्या सगळ्या देशामध्ये ज्या पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीनं प्रभू रामचंद्रांचा म्हणजे चरणी लीन होण्यासाठी जे जे म्हणून काही उपक्रम राबवले जातात त्या सगळ्या उपक्रमापेक्षा असा वेगळ्या पद्धतीचा हा उपक्रम आणि नयनमन रम्य ज्याला म्हणतो आपण, अत्यंत असं विलोभनीय अशा स्वरूपाचं दृश्य या आपल्या दिव्यातून निर्माण झालेलं आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा लाभ या परिसरातील, आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोकांनी घ्यावा अशी माझी स्वतःला विनंती, म्हणजे लोकांना मी विनंती करतो मी स्वतःहून. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की 22 तारखेला इथं सर्व रामभक्त असतील, सर्व हिंदू असतील किंवा सर्वच ज्यांच्या प्रभू रामचंद्राच्या बद्दल ज्यांच्याबद्दल मनामध्ये श्रद्धा आहे असे सगळे इथं हजारो लोक येऊन त्या दिवशी या प्रतिमेचं दर्शन घेतील. आणि एक दिवाळी ज्या पद्धतीनं देशभर साजरी होते तर त्या या वेगळ्या पद्धतीची दिवाळी सुद्धा अहमदपूरमध्ये साजरी होईल, तेव्हा सगळ्या लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
यानंतर आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत माननीय खासदार साहेबांच्या. मागच्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 75 फुटाची प्रतिमा असेल, गणपतीवरती हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती शिवजयंतीच्या निमित्तानं हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी असेल आणि आजचा या ठिकाणी भरवण्यात आलेला हा राम दरबार, तर या सगळ्या संकल्पना आपल्याला सुचतात कशा, हा माझा पहिला प्रश्न असणार आहे.
<laughs> मेरे घर में ही शंकर पैदा हो गया है, उसका नाम शंकर ही है मेरे लड़के का. और उसके मन के अंदर क्या चलता है मुझे ही नहीं मालूम होता है. बस सही में वो उसका नाम शंकर है और वो शंकर है तो आपको पता रहना चाहिए, उसको ऑटोमेटिकली वो शंकर के दिमाग में आ जाती है कुछ भी ऐसी कल्पना है, कुछ नया कुछ कर दिखाया अपने देश के लिए, अपना कुछ नया इवेंट बनाया अपने लोगों के लिए. उसने उसके माध्यम से उसके दिमाग जो चलता है मेरे से 10 गुना ज़्यादा चलता है उसकी, ये सब कुछ सब आइडिया है. और वो जब मुझे बताता है तो मैं भी शौक होता हूँ उस टाइम पे, अरे भाई तेरा तो मेरे से आगे निकल रहा है तेरा दिमाग. तो जब वो मैं बोलता पापा आप आगे रहो, आप आगे बढ़ो, मैं आपके साथ हूँ. अरे भाई कभी कभी मैं उसको पूछता तू क्यों नहीं लड़ता चुनाव, मैं अभी थोड़ा सा रेस्ट करना चाहता हूँ, बहुत 40 साल से मैं काम कर रहा हूँ यहाँ पे, तो आप थोड़ा सा आप ही ये सब हैंडल क्यों नहीं करते, ये सब तो इतना चलता है आपका तो. नहीं नहीं पापा मैं राजनीति में नहीं आना चाहता, आप ही रहो, खाली मैं आपको बैकअप करूंगा.
ये संकल्पना अगर आपके बेटे शंकर जी की है तो सही में आपकी लाठी उठाने के काबिल है वो. अगली आने वाले दिनों में आपकी लाठी वो जरूर उठाएंगे. और आज के ये दरबार के कारण से, राम दरबार जो आपने यहाँ पे किया है, तो इसके कारण से आप लोगों से क्या कहना चाहेंगे, क्या आह्वान रहेगा आपका?
मैं ये आह्वान करूंगा कि सभी अपन जो भी रामलला को मानते हैं, जो भी राम सीता को, हनुमान जी को, जो भी जितने भी अपने भाई लोग अपने इंडिया के जो भी जितने हैं, एक हिंदू राष्ट्र बोले तो अपना ही इंडिया ही है, एक ही देश है कि हिंदू राष्ट्र पूरे दुनिया के अंदर अपना इंडिया है, देश है, अपना भारत है. तो इस सभी भारतीय वासियों को मैं आज यहाँ पे एक अनोखा उपहार यहाँ पे दे दिया हूँ. और सभी लोग मेरे डिस्ट्रिक्ट के और पूरे मेरा महाराष्ट्र के लोग इस दीप उत्सव को, जिस दिन अपन दिवाली जैसे मनाते हैं, ऐसा दीप उत्सव होता है. जैसा रामलला जब वे वहाँ पे आ गए, जब 14 साल उन्होंने अपना कारावास किया उन्होंने, और जब वो अपने अयोध्या आ गए थे, जैसे उसका जो स्वागत हो गया दीप उत्सव के माध्यम से, वैसा ही दीप वो है, ये दीप से लगा है क्योंकि ये दीप उत्सव उस टाइम पे हो गया था, दिवाली मनाई गई थी उस टाइम पे, ऐसी यहाँ पे दीपावली मनाई जा रही है. तो यही मैं कहता हूँ आपके माध्यम से कि
आता एक माझा प्रमुख आणि शेवटचा प्रश्न असा असणार आहे, ही जी प्रतिकृती प्रतिमा या ठिकाणी साकारली जाते, 2,30,000 दिव्यांची प्रतिमा आहे, आणि हा कार्यक्रम दरबार संपल्यानंतर या 2,30,000 पणत्यांचं नेमकं काय होणार आहे, काय सांगा?
बिल्कुल, ये जो पंक्तियाँ है ये सबको बांटी जाती है. सब जितने जो भी देखने को आएंगे, सबके घर घर में इसके पंक्ति जाएगी और सब वो घर मेरे ख्याल से वो मैं भाग्यवान हूँ, मैं भाग्यवान समझता हूँ, जिस घर में वो जाएगी पंक्ति, वो रामलला की पंक्ति है और वो घर की शोभा बढ़ेगी, वो घर आगे बढ़ेगा, मैं यही कहना चाहता हूँ. ऐसा इसको हम वेस्ट नहीं भेजेंगे, वेस्ट नहीं फेंकेंगे. हम सबके घर पे एक एक काम इसका 2,30,000 घरों में वो एक एक हम दिया देंगे.
या ठिकाणी खासदार साहेबांनी सांगितलं, हा कार्यक्रम संपल्यानंतर, हा राम दरबार संपल्यानंतर या ठिकाणी असलेल्या या 2,30,000 ज्या पणत्या आहेत, तर प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद म्हणून अहमदपूर तालुका आणि परिसरातील जनतेला यातली एक एक पणती प्रत्येकाच्या घरामध्ये एक एक दिली जाणार आहे आणि तो प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद असणार आहे. तर नेमकं पुढच्या 2-4 दिवसामध्ये चालणारा हा दरबार पाहत राहा आणि नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा News Maharashtra Today. यशवंत गाडगेसह त्रिशरण मोगावकर.